SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा केला गेलाय. त्यांनी आपल्या 56व्या वाढदिवसानिमित्तानं 56,000 वृक्ष लावण्याचा संकल्प केला होता आणि तो संकल्प त्यांनी पूर्ण केला. श्री खांडेश्वर मंदिर ते कपारेश्वर महादेव मार्ग या ठिकाणी वृक्षारोपण केलं गेलंय. या कार्यक्रमासाठी नाशिक विभागाचे अतिरिक्त प्राप्तिकर आयुक्त आणि वृक्षप्रेमी डॉक्टर भरत आंधळे यांची प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी होती. तर यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सुवर्णा काकी मालपाणी, स्वदेश उद्योग समूहाचे संचालक बाळासाहेब देशमाने, मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी, मनीष मालपाणी, गिरीश मालपाणी, मालपाणी परिवार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
खरोखर संजय म्हणजे असं एक व्यक्तिमत्व आहे, खळाळणारं, निखळ खळाळणारं, आनंदाचा झरा, चैतन्याचा झरा असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे संजूभाऊ. आमच्या मालपाणी परिवारामध्ये एखाद्याही कार्यक्रमामध्ये जर संजूभाऊ नसतील तर त्यांची अनुपस्थिती अत्यंत प्रकर्षाने जाणवते. असे आमचे संजय वयाच्या 48व्या वर्षी भगवद्गीता पठणास म्हणजे कंठस्थीकरणास सुरुवात केली आणि वयाच्या 50व्या वर्षी 18 अध्याय कंठस्थ केले. ही गोष्ट सोपी नाही. एखाद्या व्यक्तीला एखाद्या आपल्या दुकानात बसून किंवा माझ्यासारख्या गृहिणीला घरामध्ये बसून ते करणं शक्य आहे, परंतु इतके व्याप सांभाळून इतक्या सगळ्या कार्यामध्ये व्यस्त राहून हे धनुष्य पेलणं म्हणजे फार अवघड आहे. तुम्ही जर ते अध्याय उघडून बघाल, 57, 40, 55, 70, 78, 18वा श्लोक भगवद्गीतेचा अध्याय म्हणजे 78 श्लोक ऐकताना सुद्धा आपल्याला ते झेपत नाही. असे भगवद्गीतेचे 700 श्लोक संजयने कंठस्थ केले आणि नुसते कंठस्थ केले नाही तर त्यावर इतका प्रचंड अभ्यास करून त्याच्यावर अनेक व्याख्याने, अनेक विवेचने संजय देत आहे.
तर मी त्याच्या ह्या जे संकल्प आहेत पुढचे ते साकार व्हावे, संपन्न व्हावेत ह्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्याच्या ह्याच्यामध्ये सुयश शुभ आणि सगळं हे आहेच, त्यामुळे त्याचं कामच इतकं प्रचंड आहे की मला तर संजूशी जर कधी बोलायचं असेल तर संजू बोलू का, 2 मिनिट वेळ आहे का, असं बोलावं लागतं आणि मग त्याच्याशी मी बोलते. अशा संजयला आज मी माझ्या मालपाणी परिवारातर्फे, शारदा शिक्षण संस्थेतर्फे मी शुभेच्छा देते.
ध्रुव ग्लोबल स्कूल दुबईमध्ये सुद्धा शाखा सुरू झाली आहे. संजू भाऊ, तुम्हाला विनंती आहे की मनीष भाऊनी मला इंदोर, अहमदाबाद, बेंगलोर, दिल्ली सगळीकडे नेलं. आता तुम्ही दुबईला गेलेले आहे, आता मलाही तुम्ही दुबईला घेऊन जावा, म्हणजे स्वदेशचं नाव दुबईमध्ये सुद्धा तुमच्या निमित्ताने पोहोचेल. मालपाणी परिवाराच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये स्वदेशचं नाव पोचलं. तसंच आता परदेशात तुमची जबाबदारी आहे संजू भाऊ, त्याचबरोबर राजेश भाऊची जबाबदारी आहे. एक मान उंचवावा असे मोठमोठे नेते सुद्धा आज भाऊंचं नाव घेतं. अशा भाऊंना मी स्वदेश उद्योग समूहाच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
मी मागच्या वर्षी पण बघितलं होतं, सकाळी मी 8 वाजताच इथं आलेलो आहे. आल्यानंतर राजेश भाऊ आणि मी वर डोंगरावर जाऊन आलोय. म्हणजे ही झाडं नुसती लावलेली नाही, त्यांनी ती जगून पण दाखवलेली आहे. कारण झाडं लावायचे दरवर्षी उपक्रम होतात, लाखो झाडं लागतात, पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागी लागतात, त्याच्या पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागी लागतात. पण असं नाहीये. राजेश भाऊंना मी वरती गेल्यानंतर म्हटलं, राजेश भाऊ एवढे झाडं लावणार कुठं, जागा कुठं राहिली? त्यांनी सांगितलं अजून एवढे डोंगर आहे, अजून तेवढे डोंगर आहे. म्हणजे संगमनेरच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते खऱ्या अर्थानं निसर्गाचा संतुलन राखला जाईल, पाण्याची पातळी वाढेल, मृदसंधारण वाढेल आणि स्थानिक लोकांना त्यातून रोजगार उपलब्ध होईल. म्हणजे हा फक्त त्यांचा एकट्याचा वाढदिवस साजरा करण्याची ही संकल्पना नाहीये, तर त्यांचा वाढदिवस साजरा करता करता पंचकृषीतील ग्रामस्थ असतील आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण असेल, त्यावरचं पर्यावरण संतुलन असेल, हे सर्व खऱ्या अर्थानं समृद्ध करण्याचा तो एक संदेश त्यातून दिला जातोय. खरं तर या एकदम वेगळ्या कल्पनेबद्दल, या अशा विचाराबद्दलच खरं त्यांची विजन कुठून येते मला कळत नाही. मी त्यांना बोलता बोलता म्हणतो होतो, तुम्ही काहीतरी वेगळाच उद्योग करतात बाबा, आम्हाला काही सुचूनच देत नाही, पुढच्या वर्षी आम्ही काय विचार करावा की आता पुढे हे काय करणार आहे. म्हणजे माणूस जेव्हा विचार करतो की आता आपल्याला असं भाऊ काही संजू भाऊंच्या पावलावर पाहून ठेवून असं काहीतरी करायचंय, तोपर्यंत त्यांनी वेगळं काहीतरी करून ठेवलेलं असतंय. म्हणजे आपल्याला अशा माणसांचं अनुसरण करताना आपलं पण जगणं समृद्ध होतं. मी यांना खरं तर मालपाणी परिवाराला 2017, 16, 17 पासून ओळखतो. माझा आता त्यांच्या शासकीय कामानिमित्त माझा संपर्क आला होता, पण त्यानंतर मला जेव्हा काहीतरी वाटेल की काहीतरी फ्रस्ट्रेशन येईल, कुठली काहीतरी विचारात जाईल मी, तेव्हा मी येऊन यांच्याशी चर्चा करतो. राजेश भाऊंना मी माझ्या मोठ्या भावाच्या जागी मानतो.
म्हणजे त्यांच्याशी आल्यानंतर मला माणसानं किती जमिनीवर असावं, किती polite, humble, down to earth असावं आणि किती चांगलं वागावं, म्हणजे याचं उदाहरण मला मिळतं. आणि त्याच्यातून या लोकांकडनं मला प्रत्येकाकडनं काही ना काही शिकायला मिळतं. आपलं कुटुंबातलं वातावरण कसं असावं, आपण समाजात कसं वागावं, म्हणजे हे चालते बोलते आदर्श आहेत. आपल्याला कदाचित आज आपल्यामध्ये माणसं असताना त्यांची किंमत कळत नाही आणि खरं तर मोठे माणसं जे असे असतात की बऱ्याचदा आपण बघतो की माणसं नसतात तेव्हा त्यांची किंमत कळते. मला तर प्रश्न पडतो, ते जेव्हा 100 वर्षाचे राहतील तेव्हा आजूबाजूला झाडं लावायला मला माहिती जागा नसेलच, त्यामुळे ते सरकत सरकत आमच्या सिन्नर तालुक्यात येऊन तिथं पण काहीतरी झाडं लावतील आणि आम्हाला अशा कार्यामध्ये ते मालपाणी परिवाराकडनं सतत सहकार्य लाभेल. आणि सर राजेश भाऊ फक्त 100 वर्ष नाही, 125 वर्ष जगो, एक जगण्याचा नवीन उच्चांक ते स्थापित करू. आणि त्यांचा फिटनेस एवढा चांगला आहे की मला वाटत नाही की ते 100 वर्ष जगून थांबतील, ते पुढचे 5-25 वर्ष 100% ओढून नेतील. आणि त्याचा आपल्या सर्वांना फायदा आहे, आपल्या सगळ्यांचा स्वार्थ आहे. आणि अशा सगळ्या माणसं, या माणसाला दीर्घायुष्य लाभो, तो नक्कीच शतायुष्य जगो, त्याहीपेक्षा पुढचे 5-25 वर्ष जगो. मी तर म्हणेल आमचे दावे त्यांनी खावो, म्हणजे जेणेकरून आम्ही पण 100 वर्ष जगू, दावे खावो म्हणजे ते 125 वर्ष जगले ना तर समाजाला त्याचा पुढचा फायदा होईल. असा माणूस खरोखर सर्व तालुक्यांना एक एक माणूस लाभावा आणि त्यातून खरोखर समाजाची चांगली प्रगती व्हावी. त्यांना राजेश भाऊंसारखा मार्गदर्शक भाऊ आहे, आशिष भाऊ आहे, मनीष भाऊ आहे, गिरीश भाऊ आहे. खरोखर या भावंडांक पाहिल्यानंतर मला रामायण आठवतं. एवढे चांगले माणसं तुम्ही अनुभवताय, तुमच्यासोबत जगता आहेत. तुम्हा सर्वांना खरोखर शुभेच्छा. संजीव भाऊंना पण मनापासून शुभेच्छा. मला या कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं.
इन्कम टॅक्सचे ॲडिशनल कमिशनर श्री डॉक्टर भरत आंधळे साहेब या ठिकाणी आज खास या कार्यक्रमाला आलेले आहेत. खांडगावचा हा सगळा परिसर त्यांनी मागे एकदा भेट दिला आणि त्यांना तो इतका आवडला की यावर्षी त्यांनी त्यांच्या गावात, सिन्नर तालुक्यामध्ये त्यांचं गाव आहे, तिथे 50,000 झाडांचा मोठा उपक्रम केला. मी डॉक्टर साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे आणि बाकी त्यांचे सगळे अन्य फॉरेस्ट ऑफिसर्स वगैरे सगळे तिथे हजर होते आणि खूप मोठ्या प्रमाणावर तो कार्यक्रम त्या ठिकाणी केला. डॉक्टर साहेबांचं जरी ते IRS officer असले तरी गावाशी इतकं घट्ट नातं आहे की सारखं गावासाठी काय करता येईल हा त्यांचा ध्यास असतो. गावाच्या शाळेत आरो लावायचा, शाळेचे वर्ग छान करायचे, ते मुलांना सायकली द्यायच्यात, सातत्याने काही ना काही काम चालू असतं. संगमनेर कॉलेजमधनेच त्यांनी डॉक्टरेट केली आणि PhD केली आहे. आजच्या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. त्यांची पुस्तकंही खूप छान आहेत. अगदी आपल्या कॉलेजवरही त्यांनी जे सगळ्या मुलांसाठी प्रेरक भाषण केलं होतं, अनेक मुलांना त्यातून UPSC आणि IRS होण्याची प्रेरणा मिळाली. असे डॉक्टर भरत आंधळे साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहे. मी डॉक्टर संजय मालपाणींना विनंती करतो की त्यांनी आंधळे साहेबांचा सत्कार करावा बुके देऊन.
हे तुम्ही खरं तर 56,000 झाडं लावून तुम्ही जाहीर करून टाकलं की मी 56चा आहे.
नाही तर कळालंच नसतं कोणाला की तुम्ही कितीचे आहे. मनीष भाऊंनी मध्ये तसंच प्रयोग केला, 50,000 झाडं लावून टाकले आणि सांगून टाकलं की मी 50 वर्षांचा आहे. खरं तर मला सांगितलं पाहिजे की माझे दिवंगत बंधू राजीव राजळे हे पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत होते आणि त्याला पण खूप वाचन आणि लिखाणाची आवड होती. आणि त्याच्या हातात एक पुस्तक आलं, जे फ्रेंच पुस्तकाचं मराठी अनुवाद होता, झाडे लावणारा माणूस नावाचं जीन गियोनो या लेखकाचं एक पुस्तक. अगदीच 15 मिनिटात वाचता येईल असं छोटंसं पुस्तक ते झाडं लावणारा माणूस, फ्रेंचमधलं, माधुरी पुरंदरे या मराठी लेखिकेने त्याला मराठी अनुवाद केला होता. ते पुस्तक आल्यानंतर त्यांनी ते पुस्तक आमच्या आईकडं पाठवलं आणि तिला सांगितलं वाच. आमच्या आईने ते वाचलं आणि तिच्या मनामध्ये काहीतरी भावना आल्या, तिने ते तिच्या वडिलांना म्हणजे तीर्थरूप भाऊसाहेब थोरातांना ते पुस्तक वाचायला दिलं. 2-3-4 दिवस झाले दादांनी ते पुस्तकाला हातच लावला नाही, ते तसंच पडलेलं होतं. मग परत एकदा मम्मीने तिथे जाऊन सांगितलं की दादा हे पुस्तक तुम्ही वाचा. मग दादांनी पुस्तक वाचलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक लावली आणि बैठक लावून सांगितलं की आता आपल्याला झाडं लावायची. आणि तो फ्रेंच जी गोष्ट आहे ती एका उजाड अशा माळरानावर एकटा माणूस एक एक झाड लावत चालतो आणि तिथं कसं जंगल तयार होतं याची ती छोटीशी कथा आहे. आणि त्याला नाव काय द्यायचं याच्यावर मग खूप चर्चा झाली. तर मग दादांच्या मनात आलं का हे प्रभू श्रीरामाचं वास्तव्य असलेलं हा परिसर आहे आणि ह्याला दंडकारण्य नाव आपण द्यायचं आणि दंडकारण्य परत आपण निर्माण कसं करता येईल यासाठी हा दंडकारण्य अभियान खऱ्या अर्थाने 2006-7 साली त्यांनी चालू केला. आणि मग त्यांनी सगळ्यांना आव्हान केलं की आपण सहभागी व्हा. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या दंडकारण्य अभियानामध्ये जर सगळ्यात चांगलं काम कोणाचं चाललेलं असेल तर ते मालपाणी उद्योग समूहाचं काम चाललेलं आहे. 1.5 लाख झाडं तर प्रत्यक्ष आता आपण लावून टाकलेले आहेत आणि झाडंसुद्धा क्वालिटी झाडं आहेत. मी पाहिले तर ते सुद्धा जवळजवळ 5-5, 6-6 फुटाचे झाडं, जेणेकरून त्याचं इन्स्टंट रिझल्ट मिळणार आहे. खरं तर आपण खूप प्रयोग केले या वृक्षारोपणाच्या क्षेत्रामध्ये आंधळे साहेब, म्हणजे संजू भाऊंना माहिती आहे, आम्ही तिकडे पण बिया आधी लावायचो, करोडो बिया लावल्या, परंतु बिया काय रिझल्ट देत नाही, त्याच्यात मॉर्टॅलिटी इतकी असते की 2-4% फक्त झाडं त्याच्यातून येतात. आणि मग कालांतराने एक लक्षात आलं की झाडं लावल्याशिवाय हा पर्याय नाही आणि ते झाड 3-4 वर्ष तरी त्याची काळजी घ्यावं लागते. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एखादा संकल्प चांगला करणं आणि तो पूर्ण करणं हे मला असं वाटतं की सगळ्यात मोठं काम असतं आणि ते आज आपण संजू भाऊ केलेलं आहे. राजेश भाऊ इथं आहेत, खरं तर मनीष भाऊ आहेत, गिरीश भाऊ आज दिसत नाही आहेत आणि आशिष भाऊ तर येत नाही आहेत, त्याच्यामुळं नाहीतर हे पाचही जण जसं तुम्ही बोलल्या की संजू भाऊचे काही वैशिष्ट्य आहे, तसं पाचही जणांचे 5 वैशिष्ट्य आहेत.
5 जणांचे 5 क्वालिटीज आहेत आणि त्या क्वालिटीवर ते प्रत्येकजण काम करतात आणि मला असं वाटतं त्याच्यातूनच समाजाला फार मोठं योगदान या परिवाराचं राहिलेलं आहे. ओंकारनाथजी मालपाणी, माधव लालजी मालपाणी यांची परंपरा ही पुढं चालवण्याचं काम निश्चितपणाने हे सर्व बंधू करतायत. आणि आता तिसरी पिढी देखील 3G सुद्धा 4G तसं ते 4G सुद्धा त्याच्यामध्ये सगळेजण काम करतायत. त्या सगळ्यांना या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आमदार असता विविध राजकीय क्षेत्रातील लोक अधिकारी भेटता त्यावेळेस संगमनेर म्हटल्यावरती मालपाणींचा उल्लेख होतो. ठराविक यापूर्वी भासवलं दाखवलं जात होतं, परंतु निश्चित मी सांगेल का संगमनेरच्या विकासाच्या योगदानामध्ये मालपाणी परिवाराचं योगदान चांगलं आहे. कुणी काही म्हणत असेल, सत्ता येते सत्ता जाते, राजकीय पदं मिळतात राजकीय पदं जातात, परंतु जे मालपाणी परिवार सत्तेत न राहता राजकारणात न येता जे सामाजिक काम करतंय, लोकाभिमुख काम करतंय, हे निश्चितच एक आमच्यासारख्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. किती उदाहरणं देता येतील. आंधळे साहेबांनी सांगितलं आत्ता, लक्ष्मीचा आशीर्वाद आहेच, सरस्वतीचा आहेच. मध्ये शिंदे साहेबांचा मला वाटतं परभणीला कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये मालपाणीचा गीता परिवाराच्या माध्यमातून कार्यक्रम झाला होता. म्हणजे लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत मालपाणी परिवाराचं प्रत्येक ठिकाणी योगदान चांगलं आहे. वृक्षारोपणाच्या माध्यमातून तुम्ही अतिशय चांगला उपक्रम मागील काही वर्षापासून हातात घेतला आहे. सांगितलं आपण बिया टाकून, कुणीतरी बोललं मागाशी बिया टाकून त्या उगवती नाही, बिया उगवत नव्हत्या तरी काही जण प्रयत्न करत होते बिया टाकायचाच, पण मालपाणी परिवाराने खरंच प्रत्येक गोष्टीमध्ये काळाची पावलं ओळखून जे काम करता, शिक्षण असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, आज संगमनेर सारख्या महाविद्यालयामध्ये सुद्धा भाऊंच्या माध्यमातून नवीन नवीन प्रयोग झाले, नवीन नवीन उपक्रम झाले आणि त्याचा फायदा या संगमनेर तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थी विद्यार्थिनींना झाला. बऱ्याच वेळेस त्यांचे यूट्यूबवर फेसबुकवर बघत असतो. आत्ताच एक वलवे नावाचा मिर्जापूरचा विद्यार्थी आहे, त्याला उच्च शिक्षणासाठी निवड झाली, परंतु आर्थिक परिस्थिती नव्हती, विजा मिळण्यासाठी अडचणी होत्या. संजय भाऊंना भेटला, संगमनेर कॉलेजचाच विद्यार्थी, परंतु आज भरपूर शिक्षण संस्था आहेत, प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये पास झाला विद्यार्थी म्हणजे गेला, त्याचं पुन्हा बघितलं जात नाही. परंतु भाऊंनी त्या विद्यार्थ्याला मला सांगायला आपल्याला आनंद वाटेल का 50 लाख रुपयाची गरज होती त्याच्या बँक खात्यावरती, तरच त्याला विजा मिळणार होता. हे मालपाणी परिवाराच्या संजीव भाऊ मालपाणींनी करून दाखवलं आणि आज त्या मुलाला परदेशामध्ये अतिशय उच्च लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स ना, तिथं त्याची निवड झाली आहे. त्यामुळं मालपाणी परिवार प्रत्येक बाबतीत चांगलं काम करतो. आणि आंधळे साहेब म्हणले रामायणाची आठवण येते त्यांना. खरंय, संगमनेरमध्ये म्हणा बाहेर म्हणा काम करताना मालपाणी परिवाराची आज ही ताकद असल्यामुळं भारतातील दिग्गज नामवंत उद्योगपतींमध्ये आपल्या मालपाणी परिवाराचं नाव अभिमानाने घेतलं जातं, याचा सुद्धा आम्हाला आनंद आहे. संजय भाऊ, तुमच्या माध्यमातून खूप कामं तुम्ही करताय. इथं बसलेल्या बऱ्याच जणांना काही माहिती असतील, काही माहीत नसेल. आध्यात्मिक असेल, सामाजिक असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही कधीच हात आखडता घेतला नाही. गोरगरिबांच्या लग्नांपासून तर कितीतरी दवाखान्यांपर्यंत आपल्याकडून मदत या माध्यमातून झाली आणि हेच या मायबाप जनतेने जे तुम्हाला आशीर्वाद देत आहे, ज्यांचं काम झाल्यानंतर त्या माणसाच्या चेहऱ्यावरचं समाधान ज्यावेळेस तुम्ही अनुभवता, त्यामुळं मी म्हणल का तुमच्या चेहऱ्यावरती जे तेज राहतं, तुम्ही सदा आनंदी राहता, त्यातूनच तुम्हाला या जनतेची सेवा केल्यामुळं ते एक चेहऱ्यावरचं आनंद आणि समाधान तुम्हाला मिळत असतं. निश्चित यापुढील कालावधीमध्ये सुद्धा तुमची आम्हाला गरज पडेल. तुमचं काम खूप चांगलं आहे, काम एवढं मोठं आहे का यापूर्वी राजकीय लोकांना सुद्धा लाजवलं असं काम तुम्ही या संगमनेरमध्ये करून दाखवलंय. त्यामुळं आपल्या वाढदिवसानिमित्त, 56 वाढदिवसानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. यापुढेही प्रत्येक वर्षी वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम घेता. आंधळे साहेब सांगितलं, संगमनेरातील अजून आहेत, अजून बरेच डोंगर बाकी आहेत आमच्या संगमनेरमध्ये, ते झाल्यानंतर आपल्या सिन्नरकडे बी साहेबांना हे करूया, परंतु पहिले आमच्या संगमनेरात आता कुठंतरी त्यांना बी मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली आहे. त्यामुळं आता भाऊ तुम्हाला काम करताना काही संगमनेरमध्ये अडचण येणार नाही. तुम्ही जे सामाजिक काम करणार मला काही अडचण नाही, कारण राजकारणामध्ये एक दोष असतो राजकीय नेत्यांमध्ये, काम कुणी केलं तरी नाव आमचं झालं पाहिजे, आम्हाला विचारल्याशिवाय काहीच झालं नाही पाहिजे. पण भाऊ मी त्या विचाराचा नाही, त्यामुळं तुम्ही जे काही संगमनेरमध्ये काम करशाल त्याला माझा पाठिंबा राहील, त्याला मी तुमच्या बरोबर राहील. पुन्हा आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
मित्रांनो, संजीवनबद्दल बोलायचं ठरलं तर ते आजकाल गीतेविषयी खूप त्यांचं मोठं ज्ञान आहे. परंतु भगवंतांनी जसं गीतेमध्ये सांगितलं आहे की ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग आणि ध्यानयोग असे चार प्रकारचे योग श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. आणि ह्या चारही योगांवरती संजूभाऊंचं मोठं त्यांचा अभ्यास आहे. आणि आज असा हा चारही योगांचा अभ्यास करणारा आमच्या कुटुंबातला हा श्रीमंत योगी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
श्रीमंत म्हणजे लक्ष्मी कृपा तर आहेच, त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही, परंतु सरस्वती, साक्षात सरस्वती आणि लक्ष्मी ह्या दोन्ही ज्याच्याकडे आहे. आणि मनाने देखील श्रीमंती फक्त पैशाने असून चालत नाही, माणसं मनाची श्रीमंत असतात तेव्हा ती मोठी होतात आणि मनाची देखील खूप मोठी श्रीमंती आज संजूभाऊंकडे आहे. आणि मागचा जेव्हा माझा वाढदिवस कारेश्वरला बाळासाहेब देशमाने यांनी मोठ्या प्रमाणात साजरा केला तेव्हा संजूभाऊंनी सांगितलं की अरे तू एवढं मोठं काम करतोय, याचं कुठेतरी व्हिडिओग्राफी झाली पाहिजे. मी म्हटलं संजू आपल्याला काय त्याचं फार नावाचं काही नाही आहे, नाही याच्यामुळे अनेक जण त्याच्यातून प्रेरणा घेतील. आणि मला असं वाटतं की कदाचित आंधळे साहेबांसारखे जे व्यक्तिमत्व आहे असे जे महाराष्ट्रामध्ये अनेक जण जर निर्माण झाले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. वृक्षारोपण आपण प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन कमीत कमी 10 झाडं तरी आपण लावली पाहिजेत असा संकल्प आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसाला केला पाहिजे. आज आपण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि ह्या कामासाठी जवळपास आमचे दीपक पाबळे आणि आमचे सिव्हिल इंजिनियर शिंदे यांची मोठी मेहनत आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचा वनविभागाचा देखील सहकार्य असतं आणि दशरथ वरपे सर यांचं देखील नाव या ठिकाणी टाळता येणार नाही, त्यांचं देखील खूप मोठं सहकार्य यासाठी असतं. आतापर्यंत आपण ही जेव्हा योजना राबवतो म्हणजे 50-55 हजार झाडं लावायची असतात तर तेव्हा त्याला साधारणतः 30 लाख रुपयापेक्षा जास्त खर्च असतो. गेले 2 महिने कंटिन्युअस 12 तास प्रोक्लँड या ठिकाणी डोंगरांमध्ये चालू होता आणि त्याला आता ड्रीप आपण थोड्या दिवसांनी करणार आहोत. आणि म्हणजे एक झाड लावायला 50 रुपये असा आपण खर्च जरी पकडला तरी ते योग्य राहील. परंतु येत्या भविष्यामध्ये आपल्या ज्या पुढच्या पिढ्या देखील असतील, आपल्या संगमनेरकर असतील, त्यांना एक सुंदर असं नैसर्गिक ज्या ठिकाणी आपण फॅमिलीला घेऊन येऊ शकता असं एक सुंदर ठिकाण बनवण्याचा आमचा मानस आहे. आपण कृपया त्या निमित्ताने सर्वांनी त्याला भेट द्यावी. आणि पुन्हा एकदा मी संजू भाऊला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मालपाणी परिवार आणि आपल्या सर्वांच्या तर्फे खूप शुभेच्छा देतो. कारण त्याचं कार्य एवढं मोठं आहे की मी फार कमी शब्दामध्ये ते सांगू शकत नाही आणि ते कदाचित संजू भाऊ काही त्याच्यामधलं ते त्यांच्याच मुखातून सांगतील. आपण आज इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि
खरं म्हणजे आता 56,000 झाडं लावण्याचा कार्यक्रम घेतला. आंधळे साहेब इथं आहेत. खरं म्हणजे ते अधिकारी आहे पण आवड झाडाची आहे. आणि विशेष त्यांनी एक ठाणगावला सुद्धा तुम्ही काहीतरी केला कार्यक्रम ना, ठाणगाव पाडळी तुमचं गाव आहे, तिथं त्यांनी तिथं झाडं लावण्याचा कार्यक्रम केला. आता वणीला झाडं लावण्याचा कार्यक्रम करतायत. शेवटी असं आहे की वृक्षप्रेम हे फार महत्त्वाचं आहे. आज पहा, हे झाडं आहेत इथं सगळं बदलून गेलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय आणि हे इथं खूप मोठं योगदान मालपाणी परिवाराचं आहे या सगळ्या वृक्षारोपणामध्ये. आणि खऱ्या अर्थानं आनंद देणारी जागा, तपश्चर्या करता येईल इतकी शांत जागा असली पाहिजे. मेडिटेशन गदारोळातलं मेडिटेशन आपल्या सगळं आपण करत असतो, परंतु एक शांत जागा त्या निमित्तानं निर्माण केली. मग ते वर जाणं बसणं उन्हाच्या वेळेस नाही, पण सकाळी लवकर गेलं किंवा संध्याकाळी जर गेलं तर खरंच मेडिटेशनची सुंदर जागा ही वर झालेली आहे. यामध्ये मालपाणी परिवाराचा मोठा सहभाग हा राहिलेला आहे. संजय भाऊंचा वाढदिवस आपण इथं करतोय. पुढच्या का म्हणजे संजय भाऊ हे तशा अर्थानं बॅलन्स व्यक्तिमत्व आहे, म्हणजे असं एकांगी नाही आहे असं माझं मत आहे. त्यांना तत्त्वज्ञानामध्ये आणि विचारामध्ये सुद्धा कसा समतोल असला पाहिजे याचा विचार करणं, ज्यावेळेस चर्चा करतो आम्ही त्यावेळेस ते माझ्या लक्षात येतं की हे असं नाही, सगळे संवेदनशीलता म्हणजे काय, म्हणजे ज्याचा जे काही आपण करतो त्याची काय परिणाम हे समजणं, याचा अर्थ संवेदनशीलता आहे. बारकाव्यानं करणाऱ्या कृतीचं सुद्धा संवेदन ज्यावेळेस माणसाला मिळतं, संवेदनशीलता जी असते ती अंतःकरणापर्यंत लगेच पोहोचते. ते व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आज मार्गदर्शक म्हणून सगळ्या जगामध्ये जातं, याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आणि ही सेवा खूप मोठ्या प्रमाणावर तुमच्याकडून व्हावी आणि त्याच्यातून आमचा सुद्धा अभिमान वाढावा आणि मानवतेला खरा संदेश देण्याचं काम आपण जे करता ते पुढं करत राहावं, याकरता खूप शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला आम्ही देतो आहोत. आणि मला खात्री आहे की आपला लौकिक हा आपल्याबरोबर संगमनेरचा लौकिक आपण वाढवण्याचं काम करता, याच्याकरता अभिनंदन.
4 कोटी विष्णू सहस्त्रनाम तर होणार आहेत. 40 लाख मुलांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचण्याचा संकल्प आहे. 40 लाख मुलांपर्यंत पोहोचायचं आहे. या 40 लाख मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी 40,000 कार्यकर्ते तयार झाले पाहिजे आणि लर्न गीताच्या माध्यमातून 4 लाख नवीन साधक, आता 13 लाख लोक आहेत आणि या एका वर्षात ते 17 लाख करायचे आहेत. तर त्यामुळे नवीन 4 लाख साधक गीता संथा कक्षेमध्ये सहभागी होतील. 183 देशांमधून हे साधक आहेत आणि त्यांना या मुलांपर्यंत पोहोचण्यात मदत करण्यासाठी 40,000 कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग हे सुरू झालेलं आहे आणि ते पूर्ण करण्याचं काम या वर्षभरात करायचं आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे 4000 उपक्रम मुलांसाठी या वर्षभरामध्ये होणार आहेत. 400 जिल्ह्यांमधून हे काम होणं अपेक्षित आहे. भारतातल्या 400 जिल्ह्यांमध्ये हे काम होईल आणि 400 जिल्ह्यांमध्ये गीता परिवाराच्या शाखा या कार्यरत होतील. 40 देशांमध्ये गीता परिवाराच्या शाखा स्थापित केल्या जातील. वेगवेगळ्या 40 देशांमध्ये हे काम ऑफिशियली सुरू होईल. साधक आहेत 183 देशातले, पण तिथे गीता परिवार नाही आहे. तिथे दुसऱ्या देशातून कोणीतरी काम करताय, तर प्रत्यक्ष त्या देशातल्या लोकांनी काम करावं या पद्धतीनं आत्ता दुबईमध्ये गीता मैत्री मिलनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला जवळजवळ 1500 लोक भगवद्गीता म्हणणारे दुबईमध्ये एकत्र झाले होते. मी आदितीसाठी मुलगा पाहायला अमेरिकेला गेलो होतो, शिकागोला गेलो आणि मी जातोच आहे म्हटलं तर तिथल्या लोकांना भेटू म्हणून त्यांना निरोप पाठवले. शिकागो सारख्या शहरामध्ये 200-250 लोक एका निरोपावर एका मंदिरात गोळा झाले आणि तिथे गीता मैत्री मिलन झालं. अजून एका शहरात आम्ही गेलो, त्या शहरामध्ये सुद्धा म्हणजे त्या काय नाव होतं ते, हा शार्लेट. हे शार्लेट नाव मी पहिल्यांदा ऐकलं होतं खरं अमेरिकेतलं शार्लेट. पण मुलगा तिथे राहणार म्हणून आम्ही तो पाहायला तिथे गेलो, तर तिथे किती लोक आहेत म्हणून सहज चौकशी केली आणि त्या सगळ्या लोकांना निरोप पाठवायची व्यवस्था केली, तर तिथे 150 लोक गोळा झाले. इतक्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही कुठेही जा, मग जपानमध्ये जा, जर्मनीत जा, फ्रान्समध्ये जा, प्रत्येक देशामध्ये अशा पद्धतीचे लोक 183 देशांमधून गीता साधक तयार झालेले आहेत. अशा 40 देशांमध्ये गीता परिवाराच्या शाखा स्थापित व्हाव्यात अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 4 ठिकाणी भारतभरात साधारणपणे 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं एकत्रीकरण असं होईल. त्यातला एक कार्यक्रम आपण संगमनेरात पण घेणार आहोत आणि 40,000 मुलांचा कार्यक्रम 20 डिसेंबरला गीता जयंतीला पुढच्या वर्षी हा कोट्यामध्ये राजस्थानमध्ये होणार आहे. तसा संकल्प केलाय, पाहूया त्यातले काय किती किती पूर्ण होतात, पण आपली सगळ्यांची साथ असेल तर ते सगळे निश्चित पूर्ण होतील. आपण सर्वजण मालपाणी परिवारावर प्रेम करता, माझ्यावर प्रेम करता आणि बोलवलं की येता. आज रविवार असूनही इतका वेळ आपण थांबला आहात. आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना आपल्या स्नेहात, आपल्या ऋणात कायम राहू इच्छितो.
या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची, मालपाणी परिवार आणि त्यांच्या चाहत्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये 22 कॅरेट HUID hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर 30 ते 40% सूट. ऑफर 18 जुलै ते 27 जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क 9372012044 आणि 02425 225924.